हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. मंगलमूर्ती मोरया. गोपाल कृष्ण भगवान की जय. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा, बरं वाटलं. तनिक थोडा पंखा बढ़ाओ.
निवृत्ती दादा आहे मोठी साक्ष.
माऊली, ओ माऊली, कुठून घुसताय अहो? हात उभा करले का? माऊली, बाहेरून या माऊली.
त्यांना कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. साऱ्या विश्वाची माऊली ज्ञानरूप ज्ञानेश्वर, माऊली साऱ्यांची बनून कृपा करी सर्वांवर. पंढरपूरला वारीच्या वेळेस सातही मानाच्या पालख्या एकत्र रांगेत लागतात, पंढरपुरात शिरतात. त्यावेळी सर्वात शेवटी ज्ञानेश्वर माऊलीची पालखी असते. असं म्हणतात, सर्वांना सांभाळत मागून माऊली येतात आणि मग वारी भरते. माऊली आली की वारी भरते, परिपूर्णता येते. आणि निवृत्तीनाथ सोपानदेव आले, मुक्ताई प्रगटली, मग माऊली कुठे? तर तो क्षण आता आलाय, तो क्षण साकारतोय. वारी भरणारे, परिपूर्णत्व येतंय. मुक्ताईची माऊली बनून काळजी घेणारा ज्ञानस्वरूप ज्ञानादादा येतोय. सखा, सोबती, गुरु, मार्गदर्शक, आई वडील स्वरूपात लाडक्या मुक्तेची काळजी घेणारा, तिच्यातल्या योगिनीला मानणारा तिचा ज्ञानादादा तिच्यासाठी येणारच ना.
हे मोबाईल खाली करा.
बघा बघा, ज्ञानादादा आला. साऱ्या जगावर रुसला तरी मुक्तेच्या हाकेपोटी धावून आला. तिची माऊली बनलेला मुक्तेचा ज्ञानादादा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. ज्ञानदेव मुक्ताई, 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 ज्ञानदेव मुक्ताई.